व्यासपीठावर उपस्थित ज्यांच्या प्रचारार्थ महायुती म्हणून आपण सर्व इथे जमलो आहोत, ते रायगड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान आणि भावी खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, कोकणचे भाग्यविधाते, माजी कॅबिनेट मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम, ह्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंत साहेब, या दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय सूर्यकांतजी दळवी साहेब, भाजपचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, भाजपाचे सर्व पदाधिकारी, RPIचे आमचे सर्व सहकारी, जमलेल्या सर्व बंधू भगिनी मातांनो, अतिशय थोडक्यात मी बोलणार आहे, परंतु सर्वात प्रथम या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीची पहिली होणारी ही मंडणगड तालुक्याची सभा महायुतीच्या आपण सर्व कार्यकर्त्यांनी यशस्वी करून दाखवली आणि विजयाची पहिली नांदी ही मंडणगड तालुक्यापासून आपण इथे रुजवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी आज अभिनंदन करतो. बांधवांनो, अनेक विषय बोलण्यासारखे आहेत. आज निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेसाठी उमेदवार कोण असले पाहिजे ह्यासाठी नक्कीच सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु महायुती म्हणून सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना इथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. आज नक्कीच राज्यामध्ये महायुती असताना, महायुतीचं सरकार असताना, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करत असताना आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, महायुतीचे घटक म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम किंबहुना ह्या दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून, शिवसेनेचा आमदार म्हणून शिवसैनिकांना ताकद द्यायचं काम या महायुतीच्या सरकारमार्फत आज चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मंडणगड तालुक्यामधलं असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आपण निधी आणला नाही, असं एकही गाव या मंडणगड तालुक्यामध्ये नाही, याचा मला नक्कीच अभिमान आहे. प्रत्येक गावामध्ये विकास कामं चालू आहेत. मग ती रस्त्यांची कामं असतील, नळपाणी योजनांची कामं असतील, सभामंडप, सभामंदिरं, अनेक कामं आपण प्रत्येक गावामध्ये आपण आणतोय. मूलभूत सुविधा आपण जी नक्कीच कामं आपण सगळी उभी करतोय आणि म्हणून त्याचं चित्र आज इथे बघायला मिळतंय.
परंतु बांधवांनो, आज लोकसभेची निवडणूक आहे. होय, आपल्या समोरचे असलेले उमेदवार अनंतजी गीते साहेब आहेत, ज्यांना आपण 36 वर्ष निवडून दिलं खासदार म्हणून. शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपाचे पदाधिकारी असतील, युती म्हणून आपण त्यांना 36 वर्ष निवडून दिलं. त्यापैकी 10 वर्ष ते केंद्रामध्ये मंत्री होते. आपण त्यांना साधा प्रश्न विचारा की तुमच्या गावामध्ये गीतेंनी कुठलं काम केलं? एखादं 15 वर्षापूर्वी कुठलं तरी 5 लाखाचं समाज मंदिर बांधलं असेल, पण त्या पलीकडे जाऊन कुठल्याही गावामध्ये विकास केला नाही. या मंडणगड तालुक्याला केंद्रामध्ये मंत्री असताना गीतेंनी काय दिलं हा प्रश्न विचारण्याची आज वेळ आलेली आहे. होय, आपणच त्यांना निवडून दिलं ना, परंतु शिवसेने म्हणून आपण त्यांना निवडून दिलं. वंदनीय बाळासाहेबांकडे बघून आपण त्यांना निवडून दिलं, शिवसेनेचे उमेदवार म्हणून आपण त्यांना निवडून दिलं, धनुष्यबाण म्हणून आपण त्यांना निवडून दिलं, परंतु त्यांची जाणीव त्यांनी कधीच ठेवली नाही. त्यांचं राजकारण मात्र एकच, त्यांचा राजकीय धागा हा एकाच दृष्टीने, फक्त समाजाच्या नावाने मतं मागायची. परंतु त्या समाज ज्या वेळेला आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेला निसर्ग चक्रीवादळ आला 2019 ला आठवा, करोनाचं संकट होतं, त्या करोनाच्या महामारीमध्ये आपल्या मंडणगडचा संपूर्ण खाडीपट्टा उद्ध्वस्त झाला होता. या बाजूला महापळपासून ते बाणकोट पर्यंत हजारो घरं उद्ध्वस्त झाली. आणि हे दिवस तुम्हाला आठवतात की नाही? 2021 ला आपली घरं सगळ्यांची उद्ध्वस्त झाली, परंतु गीते तुमच्या अश्रू पुसायला आले नाहीत. तुमच्या अश्रू पुसायला आले ते सन्मान्य तटकरे साहेब आणि योगेश कदम तिकडे आला आणि कोणी तिथे आलं नव्हतं. याची आठवण मुद्दामून आज करून देतोय, मुद्दामूनच आठवण करून देतोय. मला आठवतं त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्र मिळून केलेलं काम, अगदी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र मिळून काम केलं होतं. पण त्यावेळेला अनंत गीते तुमच्या अश्रू पुसायला आलं नव्हते, घरं उद्ध्वस्त झाली होती. मला आठवतंय काही काही ठिकाणी राहायला घर नाही, किंबहुना आजही अशी परिस्थिती आहे की ज्या कुटुंबाचे घर उद्ध्वस्त झालं तर कोण आजही शेजाराच्या घरात राहतोय, कोण आजही मुंबईला निघून गेलेला आहे. असं तो निसर्ग चक्रीवादळाचा कोप होता. महामारीच्या वेळेला, करोनाची ज्यावेळेला महामारी होती, त्या महामारीच्या वेळेला ऑक्सिजन मिळत नव्हते, मंडणगड तालुक्यामध्ये डॉक्टर उपलब्ध होत नव्हते. एखादा वडील माझा आजारी पडला, मुलगा बघायला येत नव्हता, वडील गेल्यानंतर मातीला देखील मुलगा जात नव्हता. अशा कठीण परिस्थितीमध्ये देखील तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून काम करत होतो. परंतु अनंत गीतांना एकदा यावं असं वाटलं नाही. माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये किंवा माझ्या जवळच्या असलेल्या व्यक्तींची काय परिस्थिती आहे की बघायला यावं असं त्यांना कधीच वाटलं नाही, त्यांना कधीच वाटलं नाही. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. आता केदारी नक्कीचा जो उल्लेख इथे केला, हो 36 वर्ष खासदार असलेली व्यक्ती, 10-10 वर्ष मंत्री असलेली व्यक्ती आपल्या मंडणगड दापोली खेड आपल्या दापोली मतदारसंघामध्ये तर आहेच, परंतु रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये एकही उद्योग आणू शकली नाही, एकही उद्योग आणू शकली नाही. का नाही करू शकलात? आज आपलं सरकार आल्याच्या नंतर मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय की आपल्या मतदारसंघाच्या मध्ये असलेल्या खेड तालुक्यामधील लोट्या MIDC मध्ये आशिया खंडामधली कोको कोलाची सर्वात मोठी फॅक्टरी ही आपण आपल्या मतदारसंघामध्ये खेड तालुक्यामध्ये आपण आणले, पहिला मोठा उद्योग आपण आणलेला आहे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे दोघांचं त्यांना सहकार्य लाभलं, त्यांच्या मेहनतीने आपण ते आणलं. आज सामान्य उदयजी सामंत साहेब व्यासपीठावरती आहेत.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ह्याही अगोदर मी मागणी केलेली आहे आणि किंबहुना हे मागच्या जे डिसेंबरला अधिवेशन झालं, माफ करा, मार्चला जे अधिवेशन झालं, त्या मार्चच्या अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये आपल्या मंडणगड तालुक्यासाठी 850 एकरमध्ये MIDC झाली पाहिजे अशी मागणी मी सन्माननीय उद्योग मंत्री साहेबांकडे मी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की आचारसंहिता होऊ द्या, त्या आचारसंहिता झाल्याच्या नंतर मी स्वतः पाठपुरावा करेन, सन्माननीय सुनील तटकरे साहेबांची देखील मदत घेईन. परंतु महायुतीच्या या सरकारमध्ये विधानसभा निवडणूक लागायच्या अगोदर मंडणगड तालुक्यामध्ये ही 850 एकरची MIDC आपण मंजूर करून घेणार, हा शब्द माझा तुम्हाला सर्वांना आज आहे. परंतु बांधवांनो, जे निवडणुकीचं राजकारण चालू आहे, समाजात सगळे नेते आपल्यासोबत बोलणार, मी अधिक घेणार नाही, परंतु आजचं चाललेलं ह्या निवडणुकीच्या घडीला चाललेलं राजकारण तर म्हणजे मी तुमच्यामधला आहे, मी तुमच्या समाजाचा आहे म्हणून मला मतं द्या अशी सांगायची वेळ 36 वर्ष खासदार असलेल्या व्यक्तीवरती काय येते? का सांगू शकत नाही? होय, मी तुम्हाला विकास काम दिलाय म्हणून मला मत द्या, अशी वेळ त्यांच्यावरती काय येते? हा विचार आपण केला पाहिजे. भावनिक होऊन चालणार नाही, भावनेने विकास कामं होत नाहीत. आज मतदारसंघामध्ये 2016 पासून काम करतोय. होय, शिवसैनिक भावनिक असतो, पण ते भावनेला हात घालून मतं मिळवायच्या ऐवजी विकास कामाने मत, हक्काने मतं मागितली असतं आम्हाला ते बरं वाटलं असतं. हक्काने मतं मागा आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे. आज मला कल्पना आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी आपण अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये आपण नक्कीच सगळ्यांनी संघर्ष केला, महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष केलेला आहे, परंतु आज आपण एकत्र आलेलो आहोत. आणि मला सर्व सांगा आनंद होतोय की ह्या एकत्र येण्याच्या मध्ये सर्वात मोठा पुढाकार कोणी घेतला असेल तर सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांनी घेतला. त्यांनी मला पहिल्यांदा फोन केला की योगेश, आपण दापोली मतदारसंघामधल्या आपल्या पक्षामधला प्रमुख पदाधिकारी आपण एकत्र आणलं पाहिजे. एक वर्षापूर्वी त्यांनी मुंबईला बैठक बोलावली. आपले सगळे युतीचे सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहोत. आपली मुठ आता मजबूत झालेली आहे, आपल्याला आता कोणी हलवू शकणार नाही. आणि माझा आकडा मी आज इथे सांगतोय, ह्याच्यापासून एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून तटकरे साहेब कमीत कमी महायुती म्हणून आपल्याला कमीत कमी 10,000चं मताधिक्य आम्ही तुम्हाला घेऊन देऊ. माझा तुम्हाला शब्द आहे, एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून 10,000, दापोली मतदारसंघामधून कमीत कमी 50 ते 60 हजाराचं मताधिक्य हे आजच्या घडीला आपल्या या मतदारसंघामधून आहे. माझा तुम्हाला शब्द आहे. मी अगदी अलिबागला सांगून आलोय, मी अदिती ताईंना देखील सांगितलेलं आहे. अदिती माझ्या शेजारीच आहे, श्रीवर्धन मतदारसंघ अदिती ताईंचा आपल्या शेजारीच आहे. अदिती ताईंपेक्षा एका मताने का होईना, परंतु जास्त मताधिक्य आम्ही दापोली मतदारसंघामध्ये घेऊन देऊ, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आम्ही सर्व बरोबर ना, शब्द दिलेला चालेल ना? मिळणार की नाही मताधिक्य? 7, 10, मंडणगड तालुका 10,000च्या खाली येणार नाही, माझा तुम्हाला शब्द आहे. कोणी या भावनेच्या राजकारणाला कोणीच उभारणार नाही. आम्हाला विकास कामं हवी आहेत, आम्हाला विकास कामं हवी आहेत, आम्हाला रस्ते, आम्हाला गावचे रस्ते करून हवेत. केंद्र सरकारची असलेली नळपाणी योजना असेल, जलजीवन मिशन, राज्य सरकार त्याला.